काय? तर चला, आम्ही आमच्या भावनीतल्या बुद्ध विहारामध्ये आलेलो आहे. हा बघा, इथं का नाही मंडप टाकलेला आहे आणि ही आमच्या इथलं बुद्ध विहार आहे. आज का नाही, <clears throat> आज फक्त का नाही बुद्ध पूजा केली जाते आणि जयंती सेलिब्रेट का नाही तुम्हाला सांगते परत आतमध्ये गेल्यावर. तर चला, आता आपण का नाही इथं पूजा करायला आलेलो आहे. इथं हे लावलेलं. थांब की म्हणा 2 मिनिटं थांब की रे, 2 मिनिटं थांब की. ते गाण्यानं आवाज येत नाही म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं. जा पूजा करून या. आम्ही मगाशी करमाळ्याला गेलो होतो पूजा करायला.
नटायला काय तिथं काय
होय, जावा आतमध्ये पूजा करा.
त्या म्हणत्यात की नाही का तुम्ही नटून खटून आला फोटो काढायला मला.
नटून खटून आलो फोटो काढा ना, आम्ही तिकडूनच आलेलो आहे अगोदर. जा.
नटायचा काय प्रश्न नाही इथं.
तर इथं का नाही ह्या बुद्ध विहार आहे ना, इथं लग्न हे ते लागतं, परत ते जेवण हे ते सगळं असतं. आता सध्या का नाही ही पूजा केल्यावर काय ते आमच्या काय हे आहे मंडपवाले, लयच पाणी पाणी झालं, प्यायच्या पाण्याची सोय आहे. आता इथं पूजा ह्यांची चाललेली आहे.
अयो आम्हाला नाही जास्त
सरका थोडं. म्हण्या सर साईडला झालंय ना आता, इकडं जेवाय बसा. बघा तिथल्या पंतरवाळ्या घ्या. इथं कोण नाही आता, फक्त डायरेक्ट का नाही जेवण आहे इथं. हे बघा जेवण बनवलेलं आहे. धर गं ही, मला पाया पडू दे. हां असं धर, इकडून धर, हे बघा असं धर, असं असं धर, बरोबर का? असं गोल झालतंय ना, मग हिथनं धर ना असं. सगळी पोरं सोरं सगळी बाहेर गेली.
लाजून तुम्हाला.
कुठे गेले हो? तुम्ही सगळंच उडवलं का?
फुलं हा त्यातलं काय म्हटलं घ्यायची. जेवायला.
चला आता जेवण करायचं.
आपल्यासोबत हे कधी होत नाही.
आमच्या आम्ही 12 महिने 18 काळ असंच असतोय. तर हा का इथं जेवायला बसलं ते. तर आता आपण पण इथं जेवण करायला बसू. मग आता आपल्याला कोण जेवाय द्यायचं? ह्या बघा इथं सगळं जेवण बनवून ठेवलेलं आहे रेडी. बरेच जण जेवण करून गेलेले आहे ते.
सगळेजण गेले.
ह्या इकडे या उजेडाला. आमचं आम्ही हाताने घेऊन खाऊ. झालं, आल्यात आल्यात वाढायला. मला वाटलं हातानेच घेऊन खायचं. आणि जयंती कुण्या दिवशी आहे? किती? 16 एप्रिल. का काय झालं? त्याला काय होतं? आपल्यालाच खायचं या. आणि दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम असतो बरं का असाच इथं, पण जयंतीची तारीख वेगवेगळी असते या. आज पूजाच असते फक्त. शिरा नको लय हं.
मला
नाही कुठे गेला? घे खाऊन घे. मला वाटलं लय गर्दी असून त्या आजार आहे त्याला उलट्या होत्यात. म्हणलं एवढ्या गर्दीमध्ये जर उलट्या करत बसला तर कुठला
जरा पलीकडे जरा मोबाईल.
काय लका पिल्या बसून सुद्धा देत नाही लका जेवायचं.
सुखाने खाऊन सुद्धा देत नाही.
सुका खाऊन बी दे नाही.
सुखाने खाऊन सुद्धा देत नाही.
दे बाबा भातावर थोडे आमटे, दालचा राईस आणि भात आणखी अजून. खा, खाऊन घे थोडस. इकडं साईडला बसून खा. भात खा फक्त. का लय दुखतंय पोट?
राईस द्यायचा का?
हा, राईस नाही, भात. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. लयच कार्यकर्ते आल्यात बाई इथं.
बस आहो, लय नका की देऊ.
सोने, भात चांगला आहे?
भात खाल्लाच नाही बाळा, मी शिरा खाल्ला.
शिरा चांगला आहे?
हा, भात चांगला.
हा.
चांगला आहे.
घेऊ का मग मी पण? तर चला आता मी खाऊन घेते, थोडंसं खाते. घरी आज जेवण करायचं वाचतंय आहे का ना? तर चला आता आम्ही जेवण बिवण केलं, जरा दोन चार फोटोही काढलं. आता झालं, आता आम्ही घरी निघालो.
तर ती <clears throat> आमच्या गावाची म्हणजे बुद्ध विहाराकडे यायला तिथं ही आहे कमान आहे, एक नंबर फॅन्टॅस्टिक आहे. ही तुम्हाला मी का नाही जयंतीच्या दिवशी दाखवते. एक नंबर का नाही असं सजवलेलं असतं आणि एकदम भारी वाटतं. पण आपल्या इथं हातगाडा होता, हातगाडा गेला कुठं? हाय हाय. आता जत्रा पण आली ना, एक एक दोन दोन दिवसाच्या फरकामध्ये हे सगळं असतं या. हा बघा ही आपला गाडा. मामा जेवलो का? का जाऊ का? हा ज्योती ताईला म्हणते जाऊ का, जा म्हणतात मला. नग जा म्हणला अगोदर, ना आता कशाला. चला.
लय राहून टणकला असता.
काय
छबिन्याला येतात निम्म्या रात्र झाल्यावर.
7 वाजता यायचं छबिनाला, ऑर्केस्ट्रा बघायचा की
आता ऑर्केस्ट्रा नाही, तसं नाही.
का?
आता छबिना नंतर ऑर्केस्ट्रा आहे. आता नाही.
अगोदर अगोदर ऑर्केस्ट्रा आहे, पुन्हा छबिना आहे.
करा आधी. जायचं का आता?
हा चला तुम्ही या, चालत मी जाते गाडीवर.
आम्ही जाणार आहे गाडीवर.
चप्पल कुणाच्या आत्याची असली तर ठेवीतच.
काय बोला?
आणि झेंडा नाही लावला तुम्ही? मग गेल्या वर्षी तर माझ्या घरात असून लावणं नाही झालं. जर लेकरं घेऊन पुढं कोण आहे का पोरग?
ती पोरग आहे. अगं विशाल बाबू,
गोल्या आहे व्हय.
ए सोना, I love you बाबू. म्हणलं जा घरी का विशाल दादालाच नाव आम्ही चालल्यावर त्याने किती केलंय?
अगं त्या मोंट्याच्या आईच्या मोंट्याच्या मावशीचा नातू आहे, म्हणजे मोंट्याच्या मावस भावाचा मुलगा.
कोणचा?
ही अलीकडलं ही गोल्या.
बोले.
ए गोल्या इकडे या.
मी केळा खातो.
त्याला केळं लय आवडतात.
केळं.
ते आम्ही एकदा लक्ष्मीला गेलतो, लय सांगत होता. गोल्या कधी आला रे? कधी आला? लय दिवस झालं. कोण कोण आलं या? कोण कोण आलंय?
आम्ही चालू.
तुम्हीच आलाय? कशाने आलाय? रेल्वे ना?
मला पप्पा शिवाय ठेवून गेलं.
तुझं पप्पा येऊन ठेवून गेलं होय. करमतंय का आता इथं शाळा?
सरको सरको.
शाळेचं काय? होय, तू डान्स केलेलं गाणं कोणतं होतं रे?
लुंगी डान्स.
लुंगी डान्स.
आणि दुसरं
करून दाखव की रे लुंगी डान्स.
ते करते का गोळ्या?
चल, येतो का आमच्या घरी?
यायचं का? ये, तुला सोडते नंतर. यायचं का? यायला विचारून.
नग.
यायचं म्हणायला की वय. हे यायचं.
नको, उद्याच्याला येते छोकली दीदी न्यायला. आता ना का तुझ्या आईला सांग. जाऊ परत दे इकडं.
हे सावकाश सावकाश जा.
परस दे.
काय?
तसंच असतंय मग. तुम्ही तर कशाला थांबला?
अगं, थांब, त्या भुंगीला बसू दे. हे अशी गाडी चालवायला लागल्यावर कशी तिच्याकडे गाडी देऊ वाटत.
सावकाश आणि नीट आणि हळूहळू जावा समोर.
आणि एवढे 100 जण एकदाच घेऊन जाते बाई.
ए, बस इथं.
आणि आदळत आपटत आदळत आपटत.
आदळत आपटत नाही, मी त्यांना म्हणते.
आणि नीट जा व्यवस्थित.
सावकाश सावकाश जा.
ते भरावा बरं चोड ह्यांना लवकर येणार.
तर चला, जाऊ का? या उद्या.
Bye bye, good night. Advance my good morning.